सातपूर परिसरातील मानाचा गणपती म्हणून संबोधले जाणारा नवसाला पावणारा मित्रमंडळ यावर्षी पण भव्य असे धार्मिक कार्यक्रम घेऊन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे व आयोजक धीरज भाऊ शेळके याच्या मार्गदर्शनाखाली सातपूर राजा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. तरी 3 दिवस श्री शिव पुराण कथा श्री श्री 108 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून संपन्न होणार आहे. दिनांक 293031 ऑगस्ट रोजी शिवनेरी स्वराज्य चौक येथे आयोजित केली आहे. तसेच कटभूषण स्वामी संतोष गिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन शुक्रवार दिनांक 5/9/2025 रोजी सकाळी 10 ते 12 वाजता, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर 10 दिवस संपूर्ण धार्मिक वातावरण येथे असतं राही. कार्यकर्ताचा मोठा उत्साह पाहता मंडळने मोठा देखावा दरवर्षीप्रमाणे सादर केला आहे. गणेश उत्सव मोठ्या उत्साहात व धार्मिक व परंपरेने साजरा व्हा यासाठी संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे आणि आयोजक श्री धीरज भाऊ शेळके प्रयत्नशील आहेत.
बाप्पा मोरया. आपण सर्वजण माझ्या मागे सातपूरच्या राजाची भव्य दिव्य मूर्ती या ठिकाणी बघताय. थोड्याच वेळात या ठिकाणी भावना महाजन, ज्या पोलीस निरीक्षक आहे महानगर पोलीस, महामार्ग पोलीस यांच्या उपस्थितीमध्ये आणि श्री अक्षय जोशी जे आपले मंडळाचे गुरुजी आहे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गणरायाची अत्यंत थाटामाटामध्ये स्थापना या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी काल आपण सगळ्यांनी बघितलं की एक सुंदर अशी गणरायाच्या आगमनाची मिरवणूक अत्यंत आनंदामध्ये संपन्न झाली. सातपूर परिसरातील अनेक मान्यवरांनी या मिरवणुकीला काल उपस्थिती लावली. या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आमचे बंधू आणि या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक धीरजभाऊ शेळके यांचे प्रयत्न आणि त्यांचं सगळं आर्थिक पाठबळ या कार्यक्रमाला लाभत असतं. कालच्या मिरवणुकीमध्ये सातपूर परिसरातनं आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असतील, त्यानंतर दीपक नानाजी लोंढे असतील यांची विशेष उपस्थिती होती. सोबतच भूषणभाईजी लोंढे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमच्या मातोश्री इंदुबाई नागरे असतील, त्यानंतर विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, सीमाताई निगळ असतील, गोकुळ निगळ असतील, बाळा गवळी असतील, करणभाऊ गायकर असतील, यासारखी अनेक मंडळी, विविध पक्षांचे पदाधिकारी, नंतर भारतीय जनता पार्टीचे नरहरी संभेराव असतील, संजय राऊत असतील, यासारखी अनेक मंडळी मिरवणुकीमध्ये उपस्थित होती. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कालच्या कार्यक्रमानंतर आजपासून पुढील 10 दिवस मंडळाने खूप साऱ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे, ज्यामध्ये सगळ्यात प्रमुख कार्यक्रम हा अनंत विभूषित 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या शिवपुराण कथेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. अत्यंत मोठ्या स्तरावरती पहिल्यांदा आपल्या सातपूर भागामध्ये असा कथेचा कार्यक्रम होतोय. कथा समाप्तीनंतर दररोज या ठिकाणी भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था आहे. 31 तारखेला महाराजांच्या शुभ हस्ते उपस्थित प्रत्येक भाविकाला साखरेचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे.
<clears throat> त्याचसोबत आपल्या परिसरातील माता भगिनींसाठी आपण 2 तारखेला हा खेळ पैठणीचा हा गणेश गायकवाड यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 1 तारखेला कानबाईच्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. 5 तारखेला या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाचं आयोजन आहे. संतोष गिरीजी महाराज, अनंत विभूषित संतोष गिरीजी महाराज यांचा काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल आणि काल्याच्या कीर्तनानंतर संपूर्ण सातपूर कॉलनीवासियांसाठी, सातपूरवासियांसाठी या ठिकाणी सुरुची भोजनाचं आयोजन केलेलं आहे. एकंदरच अत्यंत आनंददायी 10 दिवसाचं नियोजन मंडळाने केलेलं आहे. मी आपल्या सगळ्या पत्रकार बंधू मीडियाच्या माध्यमातून विनंती करणार आहे सगळ्या कॉलनीवासियांना की आपण नक्की या ठिकाणी मंडळाला भेट द्यायची आहे, मंडळामध्ये यायचं आहे, कथेचा आस्वाद घ्यायचा आहे, कथेचा आनंद घ्यायचा आहे. निश्चितपणे आपल्याला नवीन काहीतरी यावर्षी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनच्या मदतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाती घेतलेली आहे. मंडळाच्या वतीने एक मोठा कार्यक्रम येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याची सगळी माहिती आपल्यापर्यंत व्यवस्थित प्रकारे पोहोचवली जाईल. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की गणराय हा विघ्नहर्ता आहे. आपण सगळ्यांनी आनंदात हे 10 दिवस घालवले पाहिजे. लहान मुलं, बाळगोपाळ यांच्यावरती चांगले संस्कार या निमित्ताने होता. विसर्जनाच्या दिवशी देखील आपण काळजी घेतली पाहिजे आणि एकूणच आपले भारतीय सण उत्सव अत्यंत आनंदाने, थाटामाटात, पण कुणाच्याही भावना दुखावणार नाही या पद्धतीने आपण ते संपन्न केले पाहिजे, अशी मी मंडळाच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की रोज या ठिकाणी आपण मंडळामध्ये या, दर्शन घ्या, कार्यक्रमांचा देखील आस्वाद घ्या. धन्यवाद.